तेव्हा आमच्या जुन्यातली घरं जी होती का नाही, गारवा अगा गा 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 चिक्कार गारवा असायचा. त्यातल्या त्यात जर भेंड्याची घरं जर बघितली सा, हे एक एक भेंड केवढं मोठं असायचं ते. आता या पोरांनी भेंड म्हणजे काय माहित असणार. भेंड्याची घरं म्हणा, अडी अडीच फुटाची तिची म्हणा घरं. त्यात एका साईडला का नाही स्वयंपाक रूम, त्याला एवढी एवढीशी दिवळी असायची. चूल पेटवली का नाही वर एक नळा असायचा सिमेंटचा, पार तिची म्हणा पत्र्यातनं आणि कौलातनं वर बाहेर नळा त्यो, व त्यातनं धुराचा भडकाटा सगळ्यातनं बाहेर. आणि मला वाटतं सगळ्या अखंड घरातनं धूर, बळूचं फिडूचं काळ मीठ सगळं. पावसाळा आले का नाही टाप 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 तिची म्हणा कलर असल्यासारखं वरनं खाली गळायचं ते. दिवसच वेगळं होतं तो. वय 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 मला वाटते थंडीत उकडायचं, उकाड्यात थंड वाजायची, लय भारी होते. आता नाही, आता सिमेंटचं सगळं जंगलच झालंय. फॅन लावला तरी उकाडतंय आणि इशी लावला तरी उकाडतंय. गारव्याचं नावच नाही हो. दिवसभर तापते आणि रातभरही तापतंय. <laughs> काय होणार आहे इथनं पुढे कुणाला ठाव? अवघड आहे या आईचा. नाही आहे बाबा, बदलतं युग, फास्ट युग, फास्ट जाणार आहे सगळीकडे. किती राहिले माणसाचं आयुष्य? चाळीस पन्नास शिंडी दांडी. <laughs> जगून घ्या, जगून घ्या, व्यवस्थित जगून घ्या. चला, रामकृष्ण हरी.